Nasir Electronics mobile, computer, furniture, e bike भांडी सेंटर, सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टी व्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता: नासिर electronics and mobile shoppe, computer, e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
वड्डी येथे एम एस सरकार ग्रुपचे जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन समितदादा कदम यांच्या हस्ते संपन्न. मिरज तालुक्यातील वड्डी येथे आज गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी ज्येष्ठ नेते डॉक्टर महादेवअण्णा कुरणे, डॉक्टर पंकज म्हेत्रे, महेंद्रसिंह शिंदे सरकार, करीम खान वजीर, माजी उपसरपंच महबूब पटेल, निसार पटेल, उपसरपंच चंद्रकांत खबरे, राजू सनदी, मारुती नाईक, सागर नाईक, चंद्रकांत नाईक, ग्रामपंचायत सदस्य राकेश वाघमारे, गणेश वाघमारे, मुकेश वाघमारे, महादेवांना तुरतुरे, विजय शिंडके यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. एम एस सरकार ग्रुपनेते महेंद्रसिंह सरकार यांच्या नेतृत्वाखाली वड्डी ग्राममध्ये एकाती सत्ता आली होती. ग्रामस्थांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी एम एस सरकार ग्रुप हे कायमस्वरूपी अग्रेसर असून या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून सर्व ग्रामस्थांना न्याय दिला जाईल, असा विश्वास महेंद्रसिंह सरकार यांनी यावेळी व्यक्त केला. समितदादा कदम यांनी यावेळी महेंद्रसिंह शिंदे सरकार यांना शुभेच्छा.